गोलंदाजीसाठी येत आहेत योगेश योगेश धडचिरे. संघात धडचिरेंचा दबदबा. तीन धडचिरेंनी सलग तिसऱ्या धडचिरे गोलंदाजी करत आहेत. उत्कृष्ट बॉल, एक धाव संख्या, एक धाव घेण्यास अर्थ विभागाला यश.
सामना करतात कदम सर, गोलंदाजी करतात धडचिरे, फिरकी गोलंदाज नगरपालिका संघाचा. वरचा सरपंचांचा अतिरिक्त धाव, धावसंख्येमध्ये भर होते. योगेश धडचिरे आणि सुंदर गोलंदाजी, डॉट बॉल पडलेला आहे.
सरळ स्ट्रेट मारलेला आहे आणि चेंडू बघूया आणि दोन धावा संघाचं खातं खोललेलं आहे नगरपालिका ब संघाने. ईश्वर यांच्या फलंदाजीचा नमुना पाहायला मिळाला. राहुल गोलंदाज, पहिल्याच चेंडूवर दोन धावा, सत्तावन्न धावांचं टार्गेट आहे सामना जिंकण्यासाठी. जिल्हाधिकारी चषक क्रिकेट स्पर्धा शाहू क्रीडा संकुलामध्ये. आता मात्र डॉट गेलेला आहे आणि वाईट चेंडू, अवांतर धावेची भर, धावसंख्या तीन. पुन्हा एकदा राहुल स्ट्राईकला आहे ईश्वर. आता मात्र टडकवलेला आहे चेंडू सीमा पार, चार धावा मिळत आहेत आणि या चार धावा पहिला चौकार गेलेला आहे राहुल ईश्वर याने मारलेला. उंच असा मारलेला फटका आणि हा षटकार, सुंदर असा मारलेला षटकार.
पुन्हा एकदा षटकार मारल्यास रवींद्र धडचिरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस फलंदाजाला जाहीर करण्यात आलेलं आहे. फलंदाजी चालू आहे सातारा नगरपालिका ब संघाची. जिंकण्यासाठी पाच धावांची गरज आहे.
ईश्वर धरचिरे आणि लक्ष्मण कांबळे यांनी उत्कृष्ट फलंदाजी केलेली आहे सातारा ब संघासाठी.
अशा तऱ्हेने नगरपालिका बस संघ विजयाच्या दिशेच्या मार्गाने. एक चोरटी धाव पुन्हा एकदा. धन्यवाद. सातारा पोलीस योद्धा संघाची लिस्ट आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे गाडगे सर, सार्वजनिक बांधकाम विभाग सातारा, सातारा पोलीस योद्धा क्रिकेट क्लब सातारा यापुढील होणारा सामना. शेखर कांबळे आलेले आहेत आता फलंदाजीसाठी. विजयाच्या दिशेने मार्गाने चाललेला नगरपालिका बस संघ आलेले आहे फलंदाजी करण्यासाठी. बघूया आपल्या संघासाठी दोन धावा करतायत का ते. शेखर फलंदाज आणि सुंदर तटकवलेला आहे, एक चोरटी धाव आणि विजयाच्या दिशेने चाललेला नगरपालिका बस संघ. समान एकवल झालेले सामना. एका धावेची गरज, चेंडू मात्र भरपूर आहेत. सार्वजनिक विभाग संघाचे कर्णधार आणि हा षटकारानेच विजय साजरा केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस दल नाणेफेक करून घ्यायचे आहे. जावा. तुमचं नाव काय? पत्रकार अमित यांचे कडून सामन्याचे नाणेफेक होते. अमित, सार्वजनिक बांधकाम विभाग ब सातारा, सातारा पोलीस योद्धा क्रिकेट क्लब सातारा. नगरपालिका ब संघ पुढील दिशेने वाटचाल केलेली आहे. धन्यवाद. अर्थ विभाग संघाने सुद्धा तेवढंच सहकार्य केलं होतं, फक्त गोलंदाजी थोडी नाही नाही नाणेफेक झालेली आहे.